दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की यंदा जून महिन्यापासूनच उजनीच्या लाभक्षेत्रात, पाणलोट क्षेत्रामध्ये यासह भीमा खोरे, निरा खोरे व घाटमाथ्यावर पावसाला सुरुवात झाली होती. मात्र नंतरच्या काळात हा पावसाचा जोर कमी झाला आहे. त्याच्यामुळे गतवर्षीच्या तुलनेत यंदा बारा जुलै रोजी पाणीसाठा कमी आहे. आज बारा जुलै रोजी भीमा खोऱ्यातल्या सव्वीस धरणांमध्ये तीस पॉईंट एकोणपन्नास टी एम सी इतका उपयुक्त पाणीसाठा झालेला आहे. याची क्षमता एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौथा चौतीस टी एम सीची आहे. त्यामध्ये तीस पॉईंट एकोणपन्नास टी एम सी उपयुक्त पाणी सध्या साठलेलं आहे. याची टक्केवारी पंधरा पॉईंट सदतीस टक्के इतकी होती. तर मागील वर्षी दोन हजार तेवीसला याच तारखेला बारा जुलै रोजी सोळा पॉईंट एकोणचाळीस टक्के सोळा पॉईंट एकोणचाळीस टक्के इतका पाणीसाठा झाला होता. म्हणजे एकूण बत्तीस पॉईंट एकावन्न टी एम सी पाणी हे साठलं होतं. यंदा पाऊस चांगला असूनही पाणीसाठा हा कमी दिसतो आहे, कारण पावसाचा वेग मध्ये आधी मंदावतोय आणि कधी कधी तो जास्त असल्याचं दिसून येतं. अनेक धरणांमधला पाणीसाठा आहे तो अत्यंत म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे. पवना धरणाचा जर विचार केला तर सध्या पवना धरणामध्ये चोवीस पॉईंट बावीस टक्के पाणीसाठा आहे. मागच्या वेळी तो तीस पॉईंट त्रेचाळीस टक्के होता. कासारसाई प्रकल्पात सध्या अठ्ठावीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के जलसाठा आहे. मागच्या वेळी तो बावीस पॉईंट सदुसष्ट टक्के होता. कलमोडीमध्ये आत्ता एक्केचाळीस टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी हे धरण चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के भरलं होतं. चासकमानमध्ये सध्या तेरा पॉईंट त्र्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. मागच्या वेळी वीस टक्के पाणी होतं. भामा आसखेड प्रकल्प सतरा पॉईंट एक्क्याण्णव टक्के भरला आहे. मागच्या वेळी तो तेहतीस पॉईंट सत्तावीस टक्के भरला होता. आंध्रा प्रकल्प यंदा पंचवीस पॉईंट अडुसष्ट टक्के भरलेला आहे. मागच्या वेळी तो चव्वेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के भरला होता. वडिवळे एकावन्न पॉईंट वीस टक्के सध्या भरलेला आहे. मागच्या वेळी ते एकतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के भरलेला आहे. जे शेटफळ म्हणून जे धरण आहे ते दोन पॉईंट एक्क्याण्णव टक्के भरलेलं आहे. मागच्या वेळी ते पंधरा पॉईंट चौसष्ट टक्के इतकं भरलं होतं. मात्र आता जर म्हणजे मुळामुठा खोऱ्यामधला जर विचार केला आपण तर त्या धरणांमध्ये तिथे जी चार धरणं आहेत, टेमघर, वरसगाव, पानशेत, खडकवासला या प्रकल्पांमध्ये सध्या जो एकूण पाणीसाठा तिथं जो साठलेला आहे तो पाहता सात पॉईंट सत्त्याऐंशी टी एम सीचा, म्हणजे सव्वीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के पाणी तिथं साठलेलं आहे. आणि मागच्या वेळी इतकंच पाणी तिथं होतं, साधारणपणे सत्तावीस पॉईंट ब्याण्णव टक्के म्हणजे आठ पॉईंट चौदा टी एम सी पाणी तिथं साठू शकलं होतं. निरा खोऱ्यातले गुंजवणी, भाटघर, देवघर, वीर धरणाचा विचार केला तर या चार धरणांमध्ये पंचवीस पॉईंट एकाहत्तर टक्के इतका पाणीसाठा झालेला आहे. म्हणजे बारा पॉईंट त्रेचाळीस टी एम सी पाणी तिथं साठलेलं आहे. या निरा खोऱ्याची पाणी साठवण क्षमता उपयुक्त ही अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस आहे, त्यापैकी बारा पॉईंट त्रेचाळीस टक्के पाणी साठलेलं आहे. आणि गतवर्षी जर आपण विचार केला तर तिथं बावीस पॉईंट ऐंशी टक्के पाणी हे साठलं होतं. जवळपास अकरा टी एम सी पाण्याचा पाणीसाठा हा झाला होता. त्यामुळे अनेक धरणांचा असं जर विचार केला तर गतवर्षीच्या प्रमाणात यंदाही काही धरणं भरली तर काही धरणं मागच्या वर्षी जास्त भरली होती आणि यंदा ती कमी भरलेली आहेत. सध्या पिंपळगाव जोगे धरण जे आहे ते शून्य टक्केच आहे. माणिकडोह सहा पॉईंट सदतीस टक्के भरलं आहे. येडगाव एकतीस पॉईंट पाच टक्के भरलेलं आहे. मागच्या वेळी येडगाव धरण अडतीस पॉईंट बारा टक्के भरलं होतं. माणिकडोह नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के भरलं होतं.
वड धरणामध्ये दहा पॉईंट सात टक्के पाणीसाठा आहे. मागच्या वेळी हे धरण बारा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के भरलं होतं. डिंबेमध्ये बारा पॉईंट बत्तीस टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी हे अकरा पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं होतं. चिलेवाडी सध्या तेहतीस पॉईंट तेवीस टक्के भरलेलं आहे. मागच्या वेळी ते चौतीस टक्के भरलं होतं. यंदा घोड धरण पाच पॉईंट शहाऐंशी टक्के भरलं आहे. मागच्या वेळी ते शून्य टक्के इतकं होतं. उजनी धरण मागच्या वेळी वजा चौतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के, यंदा चौतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे आणि मागच्या वेळी ते वजा पस्तीस पॉईंट शून्य तीन टक्के अशा स्थितीमध्ये होतं. बाकीचं मुळशी प्रकल्प जर पाहिला तर या धरणामध्ये मुळशी धरणामध्ये सध्या सतरा पॉईंट सदुसष्ट टक्के पाणीसाठा आहे. गतवर्षी तो अठरा पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका होता. त्यामुळं यंदा पावसाचं प्रमाण सुरुवातीला जास्त होतं, मात्र नंतर पाऊस मंदावल्यामुळं भीमा निरा खोऱ्यातल्या धरणांची स्थिती ही गतवर्षीच्या प्रमाणच आहे. किंबहुना अनेक धरणांमध्ये यंदा मागील वर्षी तुलनेत कमी पाणीसाठा आहे. ही चिंतेची बाब आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.